मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत अनेक महिला करतात. यावर्षी मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी महालक्ष्मीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यातील पहिला गुरुवार पाच तारखेला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा व्रत आहे. वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे आणि या दिवशी सफला एकादशी व्रत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी धन, बुद्धी आणि सौभाग्य यांची देवी म्हणून देवी लक्ष्मीची मोठ्या प्रमाणावर पूजा केली जाते. या दिवशी महिला संपूर्ण दिवस उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून घर स्वच्छ करून अंगणात रांगोळी काढून ज्या जागेवरती पूजा करायची आहे त्या जागेवरती चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. एका चौरंगावरती तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवून चौरंगासमोर रांगोळी काढावी. त्या कलशात पाणी भरून त्या पाण्यात पाच रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यावरती पाच झाडांची पालवी, नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने, गजरा घालावा. देवीची पूजा करावी. देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. देवीची आरती करावी. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व्रत करून पूजा करावी. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू करावे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.